नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करत आहे. या भाजीला आपण बटाट्याची चटणी असेही म्हणतो. करायला अगदी सोपी आहे, खायलाही खूप टेस्टी आहे. तसेच ही भाजी सर्वांनाच आवडते, त्यामुळे आपण कुठे फिरायला चाललो तेव्हाही आपण प्रवासात घेऊन जात असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी बटाटे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते आता आपल्याला कुकरला बॉईल करून घ्यायचे आहेत. बटाटे बॉईल होतात तोपर्यंत आपण भाजीसाठी कांदा, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण हा आपण ठेसून घेतलेला आहे, कांदाही मी बारीक कट करून घेतलेला आहे. आपले बटाटेही बॉईल झालेले आहे. आता आपण बटाट्यावरची साल हे काढून टाकू आणि बटाट्याच्या फोडी करून घेऊ. फोडी ह्या तुम्हाला कशा करायच्या त्यानुसार तुम्ही बारीक, छोट्या, मोठ्या करू शकतात. अशा प्रकारे मी बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊ. त्यासाठी मी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल कडकडीत तापल्यानंतरच आपण यामध्ये जिरे घाल मोहरी घालणार आहोत. जिरे मोहरीची फोडणी भाजीला तड तडका हा चांगला बसला तर भाजीला टेस्टही छान येते. त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची, ठेचलेला लसूण हे सर्व घालून घेत आहे. हे थोडं परतल्यानंतर आपण यामध्ये लगेचच कांदा घालून घेणार आहोत. लसूण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतवायचा आहे, जेणेकरून लसणाचा स्वाद हा भाजीला छान येतो. त्यानंतर लगेचच यामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदाही आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की भाजीत खायलाही तो छान लागतो. साधारण तीन ते चार मिनिटात आपला कांदा हा व्यवस्थित असा परतला जातो. बघा, आपला कांदा हा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये हळद तसेच एक चमचा धनाजिरा पावडर आणि थोडंसं लाल तिखट मी घातलेलं आहे. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. धनाजिरा पावडरची मी जाडसरच पूड केलेली आहे. तशी पूड घातल्याने भाजी दिसायलाही छान दिसते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. हिरवीगार कोथिंबीर घातली आहे आणि ते मिक्स करून घेत आहे. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये बटाट्याचे काप हे घालून घेत आहोत. बटाटा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून आपण भाजी ही तीन ते चार मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे.
आपली भाजी ही परतवून झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि एक दणदणून वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील आणि भाजी खायलाही टेस्टी लागेल. बघा, तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त अशी वाफ आपल्या भाजीला भरलेली आहे. आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात चटपटीत अशी बटाट्याची चटणीही तयार होते. त्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. करायला अगदी सोपी आहे. तसेच ही भाजी सर्वांनाच आवडते, तर तुम्ही प्रवासातही ही भाजी नेऊ शकता. खायला खूप छान लागते. बघा किती छान दिसत आहे ना, बघूनच खावीशी वाटत आहे. भाजीला रंगही खूप छान आलेला आहे आणि त्यावर आपण कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे ती अजूनच छान लागते आणि दिसायलाही छान दिसते. आपली भाजी ही तयार झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.